नमस्कार, आज 19 सप्टेंबर आहे आणि आज ज्या महिलांना आतापर्यंत माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे मिळाले नसेल त्या सर्व महिलांना या ठिकाणी आज पैसे पाठवले जाणार आहे आणि ही पैसे तुम्हाला सायंकाळी 6 वाजेपर्यंत दिल्या जाणार आहे. तर महिलांनो, आज जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तर तुम्हाला काय करावं लागेल याबाबतची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तसेच महानगरपालिकेमार्फत ज्या ज्या महिला माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र झालेली आहे त्याची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला 100% या ठिकाणी पैसे प्राप्त होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही जी यादी आहे हे कोणत्या महानगरपालिकेमार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात चांगलं काम जर कोणी करत असेल तर धुळे महानगरपालिकेमार्फत होत आहे. जे जे महिला पात्र झालेले आहे त्याची संपूर्ण यादी या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेली आहे वेळोवेळी. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी महिला, तर या ठिकाणी एकूण 5 यादी यांनी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. Application report list 1, list 2, list 3, list 4, list 5. आता आपण पाहणार आहोत हे जी यादी आहे हे कशा प्रकारची यांनी लावलेली आहे. तर डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर ही जी यादी आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा, या ठिकाणी अप्लिकेशन नंबर दिलेला त्यांचा, त्यांचं नाव दिलेलं आहे आणि अर्ज अप्रूव्ह आहे की रिजेक्ट आहे हे या ठिकाणी स्टेटस दिलेलं आहे. तर आज शेवटची संधी आहे. आज जर पैसे मिळाले नाही तर तुम्हाला काय करावं लागेल बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिल्या जात आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता जमा केला असून तिसऱ्या हप्त्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे तिसरा हप्ता 25 सप्टेंबरपासून जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या खात्यात अद्यापही 4500 रुपये जमा झाले नाहीत, तर काहींच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जात आहे. ठीक आहे, तर ज्या महिलांना 4500 रुपये यायला पाहिजे त्या महिलांना फक्त 1500 रुपये या ठिकाणी पाठवल्या जात आहे. बऱ्याचशा महिलांसोबत असं झालेलं आहे. तर बघा, तुम्हाला जर पैसे मिळाले नसेल, तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे, तुम्हाला SMS आलेला आहे, तर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर या ठिकाणी बघा, तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहिणीसाठी नेमलेल्या अधिकाऱ्यांना या यादीबद्दल किंवा पैशाबद्दल विचारणा करता येणार आहे. तर आता तुम्हाला जर पैसे मिळाले नसेल तर जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेसाठी नेमलेल्या अधिकाऱ्यांना तुम्हाला भेटावं लागेल. ठीक आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी अधिकारी नेमलेले आहे, तुम्हाला त्यांना भेटावं लागेल. तुमचा अर्ज अप्रूव्ह होऊनही तुम्हाला पैसे का आले नाही, सर्व गोष्टी बरोबर आहे, तुमच्या सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे, KYC पण झालेली आहे, तरी तुम्हाला या ठिकाणी जुलै ऑगस्टपासून पैसे आले नसेल, शेवटची संधी म्हणून जे काही अधिकारी नेमलेले आहे लाडकी बहीण योजनेसाठी त्यांना भेटावं लागेल. तेच तुमची समस्या आता दूर करू शकणार आहे. शेवटची संधी म्हणून तुम्हाला हा एक चान्स घ्यावा लागेल, नाहीतर तुम्हाला या ठिकाणी 1 रुपया पण मिळणार नाही. तुम्हाला पुन्हा या ठिकाणी अर्ज भरावा लागेल आणि पुन्हा हप्त्याची वाट पाहावं लागेल. अमरावती महानगरपालिका.in या वेबसाईटवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची माहिती मिळून जाईल. तर या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, तुम्ही जर आतापर्यंत अर्ज भरला नसेल तर या ठिकाणी अर्ज डाउनलोड करायचा आणि संबंधित अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा. आता ह्यामध्ये बघा, हे सर्वात महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मदत कक्ष. जर आज तुम्हाला पैसे मिळाले नाही तर या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. तर ही मदत कक्षाची लिस्ट जी आहे हे डाउनलोड करून घ्यायची. तर बघा, हे लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे, अमरावती महानगरपालिका मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मदत कक्ष. तर शेवटची संधी म्हणून तुम्हाला या ठिकाणी संपर्क साधावा लागेलच. आणि या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेअंतर्गत जे जे झोन येतात त्यांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. हमालपुरा, बडनेरा, भाजी बाजार, ठीक आहे. ही अमरावती महानगरपालिकेची मदत कक्षाची यादी आहे. या ठिकाणी जाऊन तुम्हाला चौकशी करावं लागेल आणि जे ग्रामीण क्षेत्रात असतात त्यांनी नगर परिषदेमध्ये जाऊन चौकशी करायची की आमची लाडकी बहिणी योजनेचे पैसे का आले नाही. तर नगर परिषदेमार्फत पण तुमची समस्या त्या ठिकाणी दूर केल्या जाणार आहे, कारण नगर परिषदेमार्फत पण यासाठी अधिकारी नेमलेले आहे. ठीक आहे. जर तुम्हाला आज पैसे आले नाही तर तुम्हाला या ठिकाणी जाऊन संपर्क करावाच लागेल. अमरावती महानगरपालिकेचे मदत कक्षाची लिस्ट पाहिलेली आहे. तर प्रत्येक महानगरपालिकेमार्फत माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अधिकारी नेमलेले आहे. तुम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन संपर्क करावा लागेल. तुम्ही तुमच्या महानगरपालिकेच्या वेबसाईटवर जायचं आणि माझी लाडकी बहीण हा पर्याय निवडायचा. त्या ठिकाणी तुम्हाला मदत कक्षाची यादी मिळून जाईल. त्या ठिकाणी जायचं आणि आपली प्रॉब्लेम त्या ठिकाणी सांगायची. हा शेवटचा पर्याय म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी जावंच लागेल, नाहीतर तुम्हाला या ठिकाणी एक रुपया पण मिळणार नाही. जर धुळे महानगरपालिकेमार्फत जशा लिस्ट लावलेल्या होत्या तशाच लिस्ट जर इतर महानगरपालिकेमार्फत लावल्या असत्या तर तुम्हाला कुठे जाण्याची गरज नसते. आज सायंकाळ 6 वाजेपर्यंत पैसे आले नाही तर तुमच्या एरियातली जे मदत कक्ष जाहीर केलेली आहे त्या ठिकाणी जावं लागेल आणि त्यांची मदत घेणे गरजेचं राहणार आहे. तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे प्राप्त होऊन जाईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.